नमस्कार. आजपासून या पाच राशींना फेब्रुवारी महिना ठरणार लकी. प्रमोशन, पैसा, सर्व अडचणी दूर होतील. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा आणि तुमची राशी कोणती आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. वृषभ राशी. हा महिना वृषभ राशीच्या व्यक्तीसाठी खूप खास असणार आहे. या काळात या राशीच्या व्यक्तींना भाग्याची पूर्णपणे साथ मिळेल. सर्व अडकलेली कामे पूर्ण होतील. नवीन नोकरी मिळेल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. या काळात तुमचे आरोग्यही उत्तम राहील. प्रेम संबंध सुखमय होतील. आर्थिक चणचण दूर होईल. उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियासोबत संबंध अधिक घट्ट होतील. तुमच्या अनेक दिवसापासून आखडलेली सर्व कामे या महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे. तुमचा समाजामध्ये मान सन्मान वाढेल. आता पाहूया कर्क राशी. कर्क राशीच्या व्यक्तीलाही फाल्गुन महिना खूप खास असणार आहे. या काळात तुम्हाला अनेक सुखसुविधा प्राप्त होतील. अचानक धनलाभ होईल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. नोकरी व्यवसायामध्ये यश मिळेल. तसेच गुंतवणूक करणेही फायदेशीर ठरेल. या काळामध्ये तीर्थयात्रेला भेट द्याल. दूरचा प्रवासही घडल. नोकरी करणाऱ्यांना पगार वाढ होईल. तसेच अडकलेले पैसे मिळतील. प्रेम संबंध सुखमय होतील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग तुम्हाला मोकळे होतील. आता पाहणार आहोत धनुराशी. धनुराशीच्या व्यक्तीसाठी देखील हा महिना खूप उत्तम आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला आयुष्यातील सर्व अडचणीवर मात होईल. शुभ ग्रहाच्या युतीमुळे मिथुन राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसाय मिळेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांसाठी देखील हा काळ उत्तम आहे. कुटुंबातील जुने वाद मिटतील, त्यामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. वैवाहिक जीवन देखील सुखमय असेल. तुमचा मान सन्मान वाढेल. जोडीदाराकडून आनंदाची वार्ता मिळेल. कुटुंबियासोबत प्रवास घडेल आणि ह्या महिन्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त कुटुंबियासोबत वेळ घालवाल. आता पाहूया मीन राशी. मीन राशीच्या लोकांना हा काळ तुमच्या आयुष्यात अनेक चांगल्या गोष्टी घडतील. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. नव्या नोकरीची ऑफर मिळेल किंवा नोकरीत पगारवाढही होईल. कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण राहील. आकस्मिक धनलाभ होऊ शकतो. आयुष्यामध्ये खूप चांगले बदल पाहायला मिळतील. या काळात तुमचा साहस निर्माण होईल. कामाच्या ठिकाणी कामाचे कौतुकही होईल. मान सन्मान वाढेल. कुटुंबातील व्यक्तीसोबत फिरायला जाल आणि तुम्हाला अधिक चांगले वाटेल. मित्रांनो, मी आपल्या चॅनलवर रोज राशी भविष्याचे व्हिडिओ अपलोड करत असते. जर तुम्हाला धार्मिक श्रद्धेवर आणि ज्योतिषशास्त्रावर विश्वास असेल तर व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहाल. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि हो, तुमची कोणती रास आहे कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.